आयुष्य लेतानी इहलोकुर यात्रा संपन्न भगवानेर दरबारे में जाय रेती दुःख भियो. तीन बेटा असे कोई समजदार छ ये पुसद तालुकाમાં वंदूर तुलना वेनी ई मुंडे पुरता कोणी प्रत्येक तांडेना प्रत्येक क्षण मालम छ. आता आहे म्हणजे वाटेती जत्राई लोक जे भळतेविय वंदूना नाता तगाता ती बोलतानी हाते हात मिलातानी कोई मोठे जरी विय वंदूर दर्शन लेतानी अशी जायवाळ अवलाद कांडाप मोजे आतरी छ, बाकी अवलादच छ. लोक दौलत कमारेच पण अवलादे ध्यान चाहिए. बकम दौलत अवलाद वाया घाल दिनी तरी दौलत कमाज रेच, पण आंगाडे अवलाद देखो अवलाद. ही हमारो लक्ष्मण भिया दौलत तो वेतीच पण अवलाद घडायो. वा वा वा. कारण आज वंदुरे आत्मान भगवान चिर शांती देणो आणि चव्हाण परिवारे जे दुःख विहोच दुःख झाले शक्ती देणो. आज ईश्वर चरणी प्रार्थना करताना आज कार्यक्रम सुरुवात करा. सद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, तपेश्वी रामराव महाराज की, गुरुदेव जयसिंह महाराज की, बोलो भाई सब संतन की. संत के याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. साधू संतेर अठ्ठास वेतो शेवटेर दन मिठो वियो. हमारो भी अठ्ठास साल रोच शेवटेर दन मिठो वियो. लक्ष्मण भियारे जीवने मा दीदन वेगे असो पाणी पडो चार वाजता हमने ऊच फिकीर र शारी तांडेर तुळतुळ र अवडा मोठो साहेब हमारो ढमाचार कर मेलो तर यम काही न विघ्न आईचे आहे वंदुरी तुळतुळ र. सेवालाल महाराज टाळेवाळो, जेतालाल महाराज टाळेवाळो, ब्रह्मांडेरो विश्वरो नायक टाळेवाळो आज टनटन काले ती वगाडीच. काल दर्शक पाणी आवगो. अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात न संभाव यज्ञात भवंती पर्जन्य यज्ञ कर्म समुद्भावा. यज्ञमा पाणी आणो आचोच काल वर हाजरी लगान चलो गो. कारण भाटारो देव के पाये नीरे ए यारी बाप सेवा वाई जाये निराम. भाटारो देव के पाये नीरे यारी बाप सेवा वाई अंगवा ए भाटारो देव के पाये नीरे वेंडो भाटारो देव केनी पाये रे। आओ लारई पुरावा देखे अंगई पुरावा देखे जेर पाठीशी याडी बापेर आशीर्वाद छ वन सात जन्मे तोडी फिकीर छेईचा.
हाव हा फिकीर छेचा
या संत महात्मा तुकाराम महाराज कचा आता भय नाही ऐसे वाटे जीवा आणि घडली या सेवा समर्थाची.
हाव हा
समर्थेर यादीमा याडी बापेर पेले नंबरे पाणी दुसरे नंबरे याडी बापेर नाम छ पच संत और बाद देव.
हाव हा हाव
अशा प्रकारे ती जेर पाठीशी याडी बापेर आशीर्वाद छ वरो आपे साहेज नी कारण भाटारो देव केनी पाये रे.
हा आये न्याय हा
वेदो भाटारो देव केनी पाये रे. ए जीवते याडी बापेर की देवेला मरे पघी मरे प चमचा ती घी काई ठलारा तार चुली रो घी वो खाए नी रे. वेदो भाटारो देव केनी पाये नी रे. याडी बाप सेवा बाई. आओ वेंडो जीवते याडी बापेर वेला वेरीच कोणी क आणि मरेब ढमाचार.
हा हाव हा मरे पर ढमाचार करतेला हाव
आता हानू कोणी आता हानू कोणी लक्ष्मण भियान ये तीन बेटा आणि तीन बोडी आणि वरती बेटी फुले नाही रे काढी.
हा फुले नाही रे काढा रे बाबा के काने पर आवाज कोणी आहे तिने
हा आतेर तेरवी सक्षमच सत्यच पण कैक जाग अरे याडी बापेर वेला वेरेच वेला.
हाव सक्षम था हाव हा वेला तो वेला पण भरे मंडपेर माय उदूर वेला देखलो बापू रे दारू पिन निमे तीन खारेचा झोला.
हा हा अशा प्रकारे ती आपण जर तोणी याडी बापेर सेवा करा कोणी याडी बापेर आशीर्वाद ला कोणी व तोणी आपले जीवनेमा यश मळे ओळो छेईचा.
हाव हाव अरे बाबू हा
कारण भाटारो देव केनी पाये रे.
अरे बाप रे बाई
वेनो भाटारो देव केनी पाये रे. याडी बाप सेवा बाई. ए वेनो जीवते याडी बाप हिंडदारो दारा
हा भाई हा
ओर बेटा बोरियाले शाने ती फरक ओ न तांडे माया तो कोई केरे नी रे.
भाटारो देव केनी पाये. आओ जीवते याडी बाप हिंड दारो दार अन वोर बेटी बेटा आली शाने ती फर निर्लज्या बेटा
हाव निर्लज बेटा याडी बापेन छोड होळी हाव
जेना लाज छेईचा वो बेटी बेटा बोडी शणगारे ती फरच लाज वेतन खामेली जकोण बोडी आपा याडी बाप चायनी वंदूर इस्टेट चावच.
हाव हाव हा हा इस्टेट चावतो इस्टेट.
हा इस्टेट जागा माहिती जागा वेतन वावरे माहिती वे वावर वेतन लेगे आणि जन डोकरी डोकरा वृद्धावस्थाમાં आवगे वंदून पटरो कोणी
हाव हाव पटरो कोणी पटरो कोणी
तमनेन बी उज अवस्था आहे वाळच.
आय वाच बापू I वाच रे.
ध्यान रखाडो ध्यान रखाडो. ये हाथ करना ये हाथ भरना करनी का फल मीठा, नेकी करके पानी में छोड़ो वक्त आएगा खोटा.
हाव हाव
नायक साहेब नेक काम कीधो आबे तोणी बंगलार शान छ वर फर देर वाटत वर पर फर जाणू पण मतदान देर म्हणा नायक साहेब हरदावच जू समाजे नेक काम करो.
हाव शान से शान हाव हा
कोणी का नेता रो लीडर रो सरपंच रो नायक रो कारभारी रो कोई रो पण नेता नेक काम करो नेक काम उरी वाळो छ.
हाव हा
कारण भाटारो देव के निभाए रे एनो भाटारो देव के निभाए ए आय वाळी याडी बाप अनाथ आश्रमेमा पाच बेटा पाच बोडी कूलर पंखा मा वो दुन काला जाय रे भाटारो देव के निभाए रे. हमार एम आर डॉक्टर साहेब ये हमार लक्ष्मण भेनोईरो साळो वो देवसोत परिवारेर આપણે खोला परिवारेर जे बेटी वेती ये लक्ष्मण भियानी वेती वो बेटी वो घरेर तो उद्धार कीधी पण येई कुळेर उद्धार कीधी.
हाव हा हाव किती केली हाव
कोणी का कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक किंवा धन्य माता पिता. और सामुती शंभर रुपया सप्रेम भेट हार्दिक अभिनंदन.
तयाची या
चालू भजने सुरुवात महाराज जीवने मानतानी कोणी का अरे आपण मणक्यारो जन्म मळगो कोणी का आपण काही करेचा काही कर करेवाळचा ही जेर जेन जाणीव छ कोणी का पण एकदम मोठ ले जावाळचा चक मरेवाळचा काही लको प्रभू बोधाये केरकना अपघाता राम
हाव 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 जाणूच हाव हाव हा हा ए बोल.
काही लको प्रभु बोधा है कना तेरो भी आप। ये काही लको हरि बोधा है कना तेरो भी आप। काही लको प्रभु बोधा है। हाव मार भतीजो बाटी लेणार होतो मार भतीजो.
हाव.
हा शेन मालमच मनोजाडे वाटेप मरगो वाटे चान्स कोणी मळो जो.
हाव. मग हाव.
अरे मोत छे रे सराडेप मोतेर लायसन खिशेमच मरेवाळो छो मरेवाळो छो ई शेरे आकी हुड्यांग मोत छ उमन क्या चूक करेनी.
हाव. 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 करेनी.
पण कई केन वाटो रावणेनी वाटो मग खरोच करो छु, दुर्योधनेन वाटो मग खरोच करो छु, कोणी क बाबा मोदीनी वाटो मग खरोच करो छु, नो फडणवीसेन वाटो मग खरोच करो छु.
हाव. हाव. हाव.
हा बाईन पंधराशे रुपया आणि मन क्या ती हजार वेगो.
हा. ती हजार.
आपण सोयाबीन किम चलेगी, આપણો રૂ કિમ ચલોગો, આપણો ભાવ કિમ ચલોગો, ધ્યાન જ છે જા.
ध्यान छेचा साडेतीन हजार प्रकारेच.
હે મોદી હે મોદી પીસા भाई मन क्या कहते हैं लाडकी बहनेर पिसा.
हाव.
पण तुम्हारा भाव अरे एकदम તમને વાવરા વેચણું લાગે રે, વાવરા વેચણું લાગે.
पहिले जसे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संघर्ष करो, संघर्ष.
हाव. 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 आम्ही संघर्ष कर महाराज.
कारण तू काही लको प्रभु बोधा है सना तेरो आप. तू काही लको प्रभु बोधा है, लेकिन बंदी हमारे साथे मां छरी ककड़ी तारे हाथे मां पाधारण में लो जाता बोधा है. तू काही लको प्रभु बोधा है, आजो बला हमारे साथे मां छरी ककड़ी तारे हाथे मां पाधारण में लो जाता राजा है. तू काही लको प्रभु बोध आओ तू काही लको प्रभु मोत त्यांना केरो वी अपघात.
हाव. अपघात.
मरने से क्या डरना बंदा, मरना तो खुशहाली है.
हा. खुशाली है.
और जब चैन की नींद लगेगी सब दुनिया मरने वाली है.
हाव. हाव.
हा रामराव दुलसिंग राठोड वरुड आणि संगीता रामराव राठोड वरुड एकावन्न एकावन्न रुपया सप्रेम भेट. हार्दिक अभिनंदन. चालू भजनी सुरुवात.
महाराज कैलास नाईक.
कैलास नाईक हमारे हिवाणी रो पंदूर सामुती दस रुपया सप्रेम भेट. हार्दिक अभिनंदन. चालू भजनी सुरुवात. अतरातीच कोणी चुकी पकडो राजा मोदी मा मरगी जीवत पूत प्रजाना ये पुणगी है आदि गादा है तू गाई लको प्रभु बोधा है.
तार भजन चालू आहे ना, चव्हाण सोडून दस रुपया
चुकी पकड बेलो मोदी मा मरगी जीवत पूतो प्रजाना ये पुणगी है आदि गादा है तू गाई लको प्रभु बोधा है. जीवते मन क्या गाडी बळन मरे, जीवते मन क्या काई जीव क्यों हुई काई लकान लावीये महाराज. हा आपण वृद्धावस्था मरगे तरी आपण रोचा वधूर काही व्हीवी आम आब कतरा लोक मररेच पुरेती. हा हा
मामा चव्हाण सोडून दस रुपया.
हा चव्हाण सोडतानी दस रुपयाची वसूल करो. चव्हाण सोडतानी गचप गचप ते तरी गचप गचप करत का? हा कारण आज दी बेटी छ महाराज बापेर वडीती अनाथ वेगी शे मळ जाय बाप मळे आणि ये बापेन लाखेर डिग्री दे मेले छ का दे मेले बापेन लाखिया के याडी दमडी के जन काळ आवच जना संकट आवत संकट संकट जना बाप छाती लगावच करण वन लाखिया के याडी लगावच. याडी फक्त तळमळ तळमळ करू करच या अंगणे मा वो अंगणे मा याडी मार बेटा याडी मार बेटा याडी मार बेटा पण बाप छाती लगावच करण बापेनं लाखिया के लाखिया ऊ बाप हा हा आज चलो गो तेरा दिन वेगे रे लाडाली रोवाचे राजा फरमान सरक सोजाना बापे करेना सना वारे राजा तारी वाटा जो वीरेणा लाडा तू बोलले हे लाडाली रोवाचे राजा वा भाई वा. आ दी बेटी महाराज, दी बेटी बाप दिकारो बाप भी समझदार. जेन तीन बेटा घरात आवच वो बापेन काही घेऊन लागत महाराज कोणी का कारण डुंगर बाळा से नदिकावा ये बड़े आत्मान कोण वलावा लाडू माने माया बलाए राजा लाडा. वा भाई वा. हा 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 बोल भाई बोल. आ महाराज डुंगर बळद कोण शे देखच पण दी छोरी आत्मा बळरोस कोण बनाय पण ये भाई जे छ महाराज येंदूर तुलना करेर कामच छे इचा, येंदून केर कामच छे इचा. मंगल मंगलच छ, हिराणी हिराणीच छ, विनोद विनोदच छ. वा वा. अबे तोणी कोण कते ती काई करोच एकी भाईन खबर छे जेर जेर जो कोणच कर रे एनकच भाई नी तो तारकंती दे मग पत्तोन देना कुछ तारकंती दे मग तो पत्तोन देना कुछ वो विषय छे इचा. कारण लाडाली रो राजे हा हा ए ना देवारे ए राखी पौर्णिमा राधा भेन राखी आई मोलाना तम पीडिया बाबे को वीरा लाडा. वाह भाई वाह. हा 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 बोल भाई बोल.
मूड मूड चव्हाण मंडळी एवढी बेसन
हा चव्हाण कंपनी मूड कंपनी जो कोणी ते बाजून भेज जाओ.
अंबर भवानी.
हमारा अंबर नायक के घरे सामने भेज जाओ. चव्हाण कंपनी पूर्व भेज जाओ एवढी ती कारण शे मळ जाय बाप मळे नाही कोणी कर हा हा ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी तुलना कीधो सकल तीर्थाची या धुरे जे का माता पितरे तया सेवेशी की शरीरे लोणी कीजिए. महाराज काही वर्णन करत रे शेतीर्थे धुरा याडी बापच आणि कीर म्हणजे दात सेवा जर करते वियो तो याडी बापेर सेवा हा कोणी का देवेपेक्षा भारीच. कारण अंगया दवाली रे साना भेनवाट देख कुणाया वलेना उभी आंगणे में राजा. वा भाई वा. हा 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 बोल भाई बोल. हा हो हो मन करण केरच बाबो दवाळी शनिमा कोणी का बाप आजो आजो निवे वाळू भजने माया जोरा. हा हा बोल भाई बोल. दुखे रे दुखो बाबा तू या जोरा होरा आजोरा सेवा भाया. हो हो.